धुळे तालुक्यातील शिरदाणे प्रागाणे नेर येथील शेतकऱ्यांनी आवादा सौर ऊर्जा कंपनीवर गंभीर आरोप केले आहेत. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार कंपनीकडून त्यांच्या शेतात बेकायदेशीररित्या बांधकाम सुरू असून त्यांना शेतात प्रवेश नाकारला जात आहे. जमिनीची योग्य किंमत आम्ही ठरवू, ती द्या, नाहीतर शेतात येऊ नका अशा प्रकारे धमक्या दिल्या जात असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. शेतकरी भास्कर राजाराम जाधव, हिम्मत राजाराम जाधव, भरत पितांबर खैरनार, मनोहर दयाराम सोनार, वसंत राजाराम सोनार आणि गोरख तिरसिंग भिल यांनी पत्रकार परिषद घेऊन कैफियत मांडली. त्यांच्या म्हणण्यानुसार कंपनीने स्थानिक गावगुंडांना हाताशी धरून शेतकऱ्यांना धमकावले. अकरा जून रोजी पेरणीसाठी शेतात गेल्यावर कंपनीच्या लोकांनी हकलून दिल्याचा आणि पंधरा जूनला मुलाला देखील धमकावल्याचा आरोप करण्यात आला. यामुळे यंदा पीक पेराय होऊ शकला नाही. या शेतजमिनी वाडवडिलांना विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीमुळे मिळाल्या असून प्रकल्पात प्रत्येकी दोन एकर जमीन जात असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. योग्य मोबदला किंवा तितकीच शेती परत मिळावी अशी मागणी त्यांची आहे. अन्यथा एकवीस ऑगस्ट पासून उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.